बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे, कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. जनतेच्या हिताची प्रामाणिक तळमळ असेल, हेतू स्वच्छ असेल तर जनता तुम्हाला प्रचंड पाठिंबा देते. आजचा विराट जनसमुदाय त्याची साक्ष आहे. आतापर्यंत खासदारांनी विकासाच्या नावावर चॉकलेट देण्याचं काम केलंय, जिल्हा बिघडवण्याचं काम केलंय. अशा निष्क्रिय खासदाराला हद्दपार करा. मला जनतेनं सेवेची संधी दिल्यास मी खासदार म्हणून नव्हे तर तुमचा नोकर म्हणून, तुमचा सेवक म्हणून, तुमचा विश्वासू म्हणून काम करेल. मी अपक्ष म्हणून जरी उमेदवारी अर्ज दाखल करीत असलो तरी आपल्याकडे विकासाचं पक्क विजन आहे. जिल्ह्याची जनता परिवर्तन मागत आहे, असं प्रतिपादन वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदीप शेळके यांनी केलंय. आज तीन एप्रिलच्या मुहूर्तावर संदीप शेळके यांनी बुलढाणा लोकसभेसाठी नामांकन अर्ज दाखल केला. त्यापूर्वी जिजामाता प्रेक्षागार मैदानाशेजारील टिळक नाट्य क्रीडा मंडळाच्या मैदानात जाहीर सभेला संदीप शेळके यांनी संबोधित केले. यावेळी ते बोलत होते. पुढे बोलताना संदीप शेळके म्हणाले की अनेक दृश्य अदृश्य हात आपल्या सोबत आहेत. काही लोकांवर प्रचंड दबाव आहे, मात्र दबाव झुगारून लोक आता परिवर्तन मागतायत. इथे जमलेली गर्दी हा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है, असं संदीप शेळके म्हणाले. वन बुलढाणा मिशन ही पहिली चळवळ आहे जिथे जिल्ह्याच्या विकासाच्या मुद्द्यावर चर्चा होते. आपल्याला जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करायचा आहे. यावेळी विद्यमान खासदार जाधवांवर संदीप शेळके यांनी टीकेची तोफ डागली आहे. त्यांनी संसदेत सोयाबीन कापसावर प्रश्न विचारले नाही. जिल्ह्यातल्या तरुणांच्या रोजगाराबद्दल ते बोलत नाहीत. त्यांना जिल्ह्याचे प्रश्नच माहीत नाहीत. केवळ भूलथापा मारायचा, भावनिक राजकारण करायचं आणि आपल्या राजकीय स्वार्थाची पोळी शेकून घ्यायची असं राजकारण आतापर्यंत त्यांनी केलंय. त्यामुळे गेल्या पंधरा वर्षात जिल्हा पन्नास वर्ष मागे नेण्याचं पाप त्यांनी केल्याचं संदीप शेळके म्हणाले. यावेळी जिल्ह्यातील महायुती आणि महाविकास आघाडीच्या अंतर्गत कलहावर देखील संदीप शेळके यांनी भाष्य केलंय. भाजपच्या लोकसभा निवडणूक प्रमुखांनी उमेदवारी अर्ज भरला. शिंदे गटाचे मंत्री त्यांना त्यांची अवकात दिसून येईल म्हणतात. भाजपच्या नेत्याची अवकात काढण्यापर्यंत मजल गेल्यावर भाजपवाले खासदाराला मदत करतील का, असा सवाल त्यांनी केलाय. महायुती आणि महाविकास आघाडीत आलबेल नाही. त्यांची लढाई सत्तेसाठी, त्यांच्या स्वतःच्या खुर्चीसाठी, स्वार्थासाठी आहे. आपली लढाई ही जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आहे, असं संदीप शेळके म्हणाले.
जिल्ह्यातील प्रस्थापित पुढारी जनतेच्या हिताची कामे करत नाहीत, तर ज्यातून नेत्यांना माल मिळतो अशीच कामे करतात असं ते म्हणाले. बुलढाणा चिखली शहरात एंट्री करताच मोठमोठ्या कमानी दिसतात. पंचवीस पन्नास लाखांच्या त्या कमानी आहेत, त्याचं काय लोणचं घालायचंय का असा सवाल करत तेवढा पैसा शेतकऱ्यांचे दहा पाणंद रस्ते झाले असते असं संदीप शेळके म्हणाले. मात्र आता लोक प्रस्थापित पुढाऱ्यांना कंटाळले असून आता वन बुलढाणा मिशनचा आवाज दिल्लीत पोहोचणार ही काळ्या दगडावरची रेष आहे. शेतकऱ्यांचं सिंचन, पांदन रस्ते, जिल्ह्यात एम I D C, तरुणांना रोजगार, महिला सक्षमीकरण, गावोगावी रनिंग ट्रॅक, क्रीडांगण या मुद्द्यावर आता निवडणूक होणार आहे. जनतेनं मतांचं दान आपल्याला द्यावं, तुमच्या प्रत्येक मताचा हिशोब देईल असं संदीप शेळके म्हणाले. जाहीर सभेनंतर शेळके यांनी भव्य रॅली काढली. संगम चौक, जयस्तंभ चौक, बाजार गली, कारंजा चौक मार्गे ही मिरवणूक जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ पोहोचली. त्यानंतर संदीप शेळके यांनी उमेदवारी अर्ज भरला.
आघाडीमध्ये नाराजी आहे, अशात मतदारांमध्ये संभ्रम आहे, काय सांगाल तुम्ही मतदारांना?
आपल्या ग्रामीण भागामध्ये सांगायचं तर मतदारांच्या डोक्याला या सगळ्या लोकांच्या वागण्यामुळे शॉर्ट बसलेला आहे की प्रस्थापित नेते, प्रस्थापित पक्ष असे कशा पद्धतीनं वागू शकतात. विचारधारेचं राजकारण म्हणायचं, नीतीचं राजकारण म्हणायचं आणि पक्षांची तोडफोड करायची, म्हणजे जे काय सध्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे त्याच्यामुळं लोकांना फार वेदना होतात. लोकांची मनस्थिती जी ती आहे गोंधळाची आहे. आणि जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर कालच एक मंत्री महोदय जिल्ह्यामध्ये आले होते आणि त्यांच्या सहयोगी पक्षाचे जे लोकसभा प्रमुख आहेत त्यांनी जर उमेदवारी अर्ज काढला नाही तर त्यांना त्यांची अवकात दिसून येईल असं म्हटलं. दुसरे जे महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष आहेत तर ते दादांनी सुद्धा अर्ज भरण्याच्या बाबतीत अनेक वेळा त्यांचं स्टेटमेंट दिलेलं आहे. दोन्ही आघाडी आणि युतीमुळे गोंधळ आहे आणि त्या गोंधळामुळं जनता ही अपक्षांच्या बाजूने निर्णय घेण्याची त्यांची मानसिकता झालेली आहे आणि मी एक सक्षम पर्याय म्हणून जनतेपुढे जातो आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चितच बुलढाण्याची जनता मला निवडून देईल याचा आत्मविश्वास आहे.
City news Buldhana.